कराड-चिपळूण राष्ट्रीय महामार्गावर एक खड्डा एक झाड उपक्रमाची सुरुवात. सामाजिक कार्यकर्ते अक्षयकुमार देसाई यांची अभिनव संकल्पना. कराड-चिपळूण राष्ट्रीय महामार्गावर पाटण शहरातील रस्त्यांची दयनीय अवस्था, ठिकठिकाणी पडलेले खड्डे आणि नागरिकांना होणाऱ्या त्रासामुळे संतप्त झालेले सामाजिक कार्यकर्ते श्री अक्षयकुमार सतीश देसाई यांनी एक खड्डा एक झाड या अनोख्या उपक्रमाची सुरुवात केली आहे. या उपक्रमांतर्गत शहरातील प्रमुख रस्त्यांवर जेथे खड्डे आहेत तेथे देसाई स्वतः झाडे लावून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करत आहेत. पाटण बसस्थानक, जुना स्टँड, मुख्य बाजारपेठ व इतर भागांमध्ये या उपक्रमाची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली आहे. देसाई यांनी सांगितले की, खड्ड्यांमुळे नागरिकांचे अपघात होत आहेत, वाहनांची नासधूस होते. वारंवार तक्रार करूनही प्रशासन दुर्लक्ष करत आहे. म्हणूनच आम्ही हा मार्ग निवडला. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद निर्माण झाला आहे. स्थानिक प्रशासनाकडून मात्र यावर कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र नागरिकांच्या वाढत्या प्रतिक्रियेमुळे प्रशासन मात्र लवकरच जागे होईल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. आपल्या लोकप्रिय पंचनामा न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.